सर्वांना नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरं तर आरोग्यविषयक वेगवेगळ्या विषयावर आपण या चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत असतो, या विषयावर आपण बघत असतो. परंतु आजचा हा व्हिडिओ जो आहे तो एका पुस्तकासंदर्भात आपण करत आहोत. खरं तर आरोग्यदायी पुस्तक असं या पुस्तकाला मी म्हणेल. आणि खरंच असे काही जे पुस्तक असतात ते खरोखर आपल्याला जीवनाला जगण्याला, आपल्या दैनंदिन सवयींना प्रेरणादायी असतात. आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक हे अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्या हात घालतं, महत्त्वाच्या गोष्टीवर, महत्त्वाच्या सवयीवर हे आपल्याला मार्गदर्शन करतं आणि ती म्हणजे पहाटे उठण्याची. खरं तर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक, या पुस्तकाचं नाव आहे the 5 AM club. एका बुक स्टॉलवर सहज गेलो आणि तिथनं हे पुस्तक विकत घेतलं. खरं तर या पुस्तकाबद्दल मला अगोदर कुणीही सांगितलेलं नव्हतं, कुणी शिफारसही या पुस्तकाची केलेली नव्हती. robin sharma या विदेशी लेखकांचं हे पुस्तक आहे आणि आतापर्यंत या पुस्तकाच्या जगभरात 1.5 कोटीपेक्षाही जास्त प्रती विकल्या गेलेल्या आहेत. यावरूनच हे पुस्तक नेमकं किती महत्त्वाचं आहे किंवा किती प्रेरणादायी याची कल्पना आपल्याला निश्चितच येऊन जाईल. आणि या पुस्तकाची टॅगलाईनच आहे, पहाटेला आपलेसं करण्यातून संपूर्ण जीवन उन्नत आणि समृद्ध होतं. The 5 AM club या पुस्तकाच्या नावावरूनच आपल्याला the 5 AM म्हणजे सकाळचे 5, म्हणजे हे पुस्तक पहाटेबद्दल काहीतरी वेगळं आपल्याला सांगतंय असं जाणीव होते. आणि खरोखरच हे पुस्तक पहाटेच्या जीवनशैलीवर, म्हणजे आतापर्यंत पहाटेच्या जीवनशैलीवर संपूर्ण असं पुस्तक मी पहिल्यांदाच वाचतोय आणि अक्षरशः या पुस्तकाच्या मी प्रेमात पडतोय. या पुस्तक लिहिण्यासाठी लेखक robin sharma असं म्हणतात की मी वयाची 4 वर्षे हे पुस्तक लिहिण्यासाठी खर्च केलेली आहे. आणि या पुस्तकामध्ये 2 कथानक या लेखकानं सांगितलेले आहेत, 2 पात्र महत्वाचे या पुस्तकाच्या माध्यमातून लेखकाने चर्चेला घेतलेले आहेत. त्यामध्ये एक बिझनेसमॅन म्हणजे व्यावसायिक स्त्री आहे आणि एक दुसरा चित्रकार व्यक्ती आहे. खरं तर हे जे दोघं जण होते हे आपापल्या आयुष्यामध्ये अत्यंत गर्तेत सापडलेले होते. स्वतःच्या वेगवेगळ्या समस्यांनी अक्षरशः त्यांना विळखा घातलेला होता आणि अत्यंत वाईट प्रकारे असंवेदनशीलपणे त्यांचं जीवन हे ते दोघं जण जगत होते. परंतु नंतर त्यांना the 5 AM club बद्दल समजतं. The 5 AM club म्हणजे नेमकं काय आहे, सकाळी 5 वाजता उठून नेमकं करायचं काय, या क्लबच्या माध्यमातून त्यांना अनेक गोष्टींचा उलगडा झाला आणि अक्षरशः त्यांच्या डोक्यामध्ये जे आत्महत्येचे जे विचार होते आणि वेगवेगळ्या स्तरातून त्यांचं जीवन अगदीच क्षुल्लक झालेलं होतं किंवा असंवेदनशील झालेलं होतं, तर त्या या सगळ्या गोष्टीतून बाहेर येण्यासाठी त्यांना the 5 AM club या पुस्तकानं, या सवयीनं त्यांना खूप मदत केली आणि म्हणूनच त्यानंतर ते अक्षरशः त्या सगळ्या गोष्टींवर त्यांनी मात केली आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या जीवनाला त्यांनी कलाटणी दिली. सगळ्या गोष्टीवर त्यांनी अगदी 360 डिग्री बदल स्वतःमध्ये केले. प्रत्येक तरुणासाठी अत्यंत उपयुक्त अशा गोष्टी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत. खरं तर आपण बघतो की पहाट जी आहे, आपली सकाळ जी आहे, खरंच आपण हे पुस्तक जेव्हा वाचू त्यानंतर आपण सकाळला, आपल्या पहाटेला एक वेगळ्या रूपानं बघायला शिकू, एक वेगळ्या दृष्टीनं आपण सकाळच्या वातावरणाला बघायला शिकू. या पुस्तकामध्ये पहाटेचं जे वर्णन केलेलं आहे आणि पहाटे उठून आपण कशा प्रकारे आपल्या पहाटेची जी 1-2, 1.5-2 तास आहे ती कशा प्रकारे घालवली पाहिजे, नेमकं या वातावरणामध्ये आपण काय केलं पाहिजे, त्याचे आपल्या शरीरावर आणि मनावर कशा प्रकारे चांगले सकारात्मक बदल होतात आणि आपण आपल्यातला जो आत्मविश्वास आहे तो कशा प्रकारे वृद्धिंगत होतो, कशा प्रकारे तो वाढतो, या सगळ्या गोष्टीचा उहापोह या पुस्तकामध्ये केलेला आहे. खरोखर पहाटेच्या जीवनशैलीबद्दल हे पुस्तक अत्यंत विस्तारानं असं सांगतं आणि तुम्हाला अत्यंत वैज्ञानिक दृष्ट्या देखील पहाटेचं महत्त्व आणि तुम्ही काय करावं जेणेकरून तुमचा दिवस आनंदात जाईल आणि दिवसच नाही तर तुमचं वर्ष आणि एकंदरीत तुमचं आयुष्य हे आनंदानं तुम्ही जगू शकाल आणि यशस्वी व्यक्ती होऊ शकाल. खरं तर लेखक असं म्हणतात की या जगामध्ये जे जे कोणी महात्मा व्यक्ती होऊन गेले, महान लोक होऊन गेले किंवा सद्यस्थितीला सुद्धा या जगामध्ये जे लोक महान आहेत त्यांच्यामध्ये एक सवय ही समान होती आणि ती सवय म्हणजे पहाटे लवकर उठण्याची, सकाळी सूर्योदयापूर्वी आपली दिनचर्या सुरू करण्याची. लेखक असं म्हणतात की प्रत्येक पहाट हा निसर्गाचा एक चमत्कारच असतो. यामध्ये अत्यंत ताकदीचा संवाद लेखक आणि त्या दोन पात्रांमध्ये दिसतो आपल्याला. त्यामधून आपल्याला आपल्या जीवनासाठी, जगण्यासाठी खूप चांगली प्रेरणा मिळते आणि आपण जेव्हा या गोष्टी करायला लागतो, जेव्हा या गोष्टींकडे आपण वेगळ्या नजरेने बघायला लागतो, तेव्हा खरोखरच त्यातली रंगत आपल्याला समजते आणि एकंदरीत आपल्या सुद्धा जीवनावर, आपल्या सुद्धा जगण्यावर त्याचा एक अत्यंत चांगला सकारात्मक असा बदल होतो. मित्रांनो, या पुस्तकामध्ये लेखकाचं एक वाक्य मला अत्यंत भावलं. लेखक असं म्हणतात की कठोर परिश्रम, जिद्द, झपाटलेपण, सततचा रियाज, अभ्यास तसेच आत्मशोधकता यामुळे व्यक्ती कमालीच्या वेगाने प्रगती करतो.
आणि खरंच या पुस्तकामध्ये यशाची व्याख्या ही अत्यंत चांगल्या शब्दामध्ये केलेली आहे. ते म्हणजे तुमच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक क्षमता विकसित करणे म्हणजे हमखास यश मिळवणे होय. हे अत्यंत चांगल्या प्रकारचं पुस्तक तुम्ही जरूर वाचावं, कारण आपण बघतो की आपल्या जगण्यामध्ये सद्यस्थितीत आपली जी लाईफस्टाईल आहे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल झालेले आहेत आणि असे बदल होत असताना खरं तर हे बदल आपल्या आरोग्याच्या मुळाशी उठलेले आहेत. आपण सद्यस्थितीत बघतो की सगळीकडे जे आजारांचं प्रमाण आहे ते विलक्षण वाढलेलं आहे. सगळीकडे आपण बघतो की विज्ञानानं प्रगती केली आहे, वैद्यकीय क्षेत्रानं प्रगती केली आहे, परंतु माणसाच्या आजाराचं प्रमाण मात्र काहीही केल्या कमी होत नाही. उत्तरोत्तर ते अधिकच वाढत जात आहे. याचं कारण कुठं असेल तर ते आहे आपल्या जीवनशैलीशी. आणि आपल्या जीवनशैलीमध्ये हे जे बदल झालेले आहेत या बदलांना कुठेतरी बाजूला सारून खऱ्या अर्थानं आपण संवेदनशीलपणे अत्यंत सकारात्मकतेने कशा प्रकारे जगू शकतो, कशा प्रकारे आपल्या दिवसाची सुरुवात करू शकतो आणि कशा प्रकारे ती करावी याचं विस्तृत असं मार्गदर्शन या पुस्तकामध्ये लेखकानं आपल्याला केलेलं आहे. निश्चितच तुम्हा सगळ्यांना हे पुस्तक खरंच प्रेरणादायी ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी ती बदलांची नांदीसुद्धा ठरेल अशी आशा या निमित्ताने बाळगतो आणि पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.